मातृतुल्य वात्सल्य भावजीच्या ठाई अशी ती सर्वांची कृष्ण सखी, अर्थातच आपली वसुंधरा आलीये तुमच्या सन्मानासाठी. निवडलेला रस्ताच सुंदर असेल तर थकून जाण्याचा प्रश्नच उरत नाही. कितीही मोठा पाठिंबा असला तरी यशस्वी तोच होतो ज्यांच्यात जिंकण्याची हिंमत आणि लढण्याची धमक असते. कारण जगातील सर्वात मोठी स्पर्धा ही स्वतःला सिद्ध करण्यासाठी असावी, इतरांना हरवण्यासाठी नाही. गेलेल्या क्षणांसाठी झुरत बसण्यापेक्षा समोर आलेले आयुष्य हसत जगावे अशा विचारांनी समृद्ध आमची ही नवदुर्गा. आज बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील छोटेवाडी या गावात डौलाने उभे असलेले हॉटेल बळीराज त्यांच्याच कार्याची पावती देतोय. आज आपण सन्मान करतोय साक्षात अन्नपूर्णेचाच, अर्थातच सौभाग्यवती कुशाताई गणेश राठोड यांचा. बुलढाणेकर नमस्कार, मी किरण सांगळोदकर वाघमारे. स्त्रीची ओळख एवढीच असू शकते की ती फक्त एक स्त्री आहे. खरं तर आपण तिला अगरबत्तीची उपमा सुद्धा देऊ शकतो. स्वतः जळून घर, परिवार, समाज सुगंधित करण्याची क्षमता, सामर्थ्य हे तिच्यात असतं. आणि आपण आज भेटणार आहोत आपल्या एका अन्नपूर्णेला, ज्यांचं नाव आहे सौभाग्यवती कुशाताई गणेश राठोड. ताई नमस्कार.
नमस्ते.
ताई, माहेराकडून लग्नाकडे वळूया. थोडक्यात माहेर आणि त्यानंतर ठरलेलं तुमचं लग्न हा प्रवास आम्हाला सांगा.
हां. अ, माझे वडील डी वाय एस पी होते. आम्ही तीन बहिणी, एक भाऊ होतो आणि अ, म्हणजे लहानपणापासून आई-वडिलांनी खूप चांगले संस्कार दिले आणि माझे अ, म्हणजे आमची माझ्या माहेरकडे पण अ, जॉइंट फॅमिली होती. म्हणजे आम्ही पन्नास साठ अ, जण होत अ, असायचो.
एकत्र.
एकत्र कुटुंब होतं तीन काकांचं. त्याच्यामुळे लहानपणापासून आम्हाला एकत्र राहायची आणि अ, खूप सारं असं बनवायचं.
ताई, आता तुमचं लग्न कसं ठरलं तेही थोडक्यात आम्हाला सांगा.
अच्छा. अ, माझ्या मोठ्या काकांच्या मुलाचं लग्न होतं. त्याच्या म्हणजे तो अ, डेप्युटी कलेक्टर होता. तर मग आमच्याकडे तेव्हा तेव्हा अशी पद्धत होती, की आईच्या पोटावरतीच हे लावायचं, कुंकू लावायचं आणि लग्न फिक्स करून द्यायचं. अ, तर तेव्हा मग अ, डॉक्टर साहेबांसोबत माझं डॉक्टर साहेब तेव्हा नववी ला होते आणि मी चौथीला होते. मग तेव्हा आमचं लग्न तेव्हा जुळवून दिलं आणि ते मग अ, पंधरा एक वर्षांनी आमचं लग्न झालं असेल.
ताई, वडील डी वाय एस पी आणि सासरे सुद्धा डी वाय एस पी आणि सर गणेश सर म्हणाल तर वैद्यकीय क्षेत्रात. पण हे वातावरण असताना रेस्टॉरंटपर्यंतचा प्रवास तुमचा कसा झाला हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे आज.
माझे सासरे तर खूप शौकीन होते खाण्याचे.
आणि वडील तर होतेच, सास आणि डॉक्टर साहेब पण खूप शौकीन आहे खाण्याचे. आणि अ, माझे सासरे जेव्हा यायचे, गावाकडून यायचे, तर मला एक फोन करायचे. म्हणजे डॉक्टर साहेबांना ते कधीच फोन नाही करायचे, मलाच फोन करायचे, की मी येते आणि त्यांचे मित्र घेऊन यायचे ते रस्त्यात म्हणजे रोडवरूनच तिथूनच सांगायचे, की अ, बिर्याणी बनव, हे बनव, ते बनव. तर मला खूप अ, छान वाटायचं आणि अ, मला कुकिंगची आवड आहे त्याच्यामुळे ते येईपर्यंत मी सगळं रेडी करून ठेवायचे. आणि ते त्यांच्या मित्रांना इतकं तारीफ करून सांगायचे, की माझ्या सुनेने बनवलं आहे, माझ्या सुनेने बनवलं आहे. पण आता अ, सात आठ वर्षापूर्वी त्यांची अ, कॅन्सरनी डेथ झाली. तर ते ते आमच्यासाठी खूप अ, हे होतं म्हण म्हणजे त्यांनी वडिलांपेक्षा जास्त प्रेम दिलं होतं मला. आणि अ, डॉक्टर साहेब बिझी असतात त्याच्यामुळे तो ते जेव्हा यायचे तेव्हा मीच मीच असायचे घरामध्ये. म्हणजे मीच त्यांना बोलायचे, मीच त्यांना जेवण वाढायचे, मीच त्यांच्यासोबत गप्पा मारायचे. त्यांचं लास्ट स्टेज होती कॅन्सरची, तेव्हा ते आमच्याकडे दोन महिने होते. तर त्यांना जे आवडेल ते रात्री दोन वाजता ते मला सांगायचे, की मला रसमलाई खायची, की मला जामून खायचा. मी त्यावेळेस पण मी तो करून दिलेला. म्हणजे मी कोणतंच त्यांना हे नाही केलं होतं, की मी मी हे करू नाही शकत. म्हणजे माझ्या घरात मी सगळं ठेवायचे तेव्हा, की त्यांना काय आवडेल. ते एकच घास खायचे, पण त्यांना ती इच्छा असायची. म्हणजे त्यांना वाटायचं आपली सून करते, करून देईल आपल्याला.
ताई, रेस्टॉरंटबद्दल ऐकायला आम्हाला फार आवडेल.
अ, माझं रेस्टॉरंट अ, बीड जिल्ह्यामध्ये आहे. अ, माजलगाव तालुका आणि छोटेवाडी हे गाव आहे. माझं जे सा सासर आहे ते छोटेवाडी आहे. तर तिथे आम्ही एका एकरमध्ये माझं रेस्टॉरंट आहे. तिथे सत्तर एकर आम्ही शेती घेतलेली आहे.
सत्तर एकर.
सत्तर एकर शेती आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही फक्त केमिकल फ्री जे विदाऊट हां, म्हणजे आम्ही केमिकल युजच नाही करत, ऑर्गेनिक शेती करतो.
ऑर्गॅनिक.
तर ते आणि त्याच्यासाठी आम्हाला त्या शेतीसाठी आम्हाला गोशाळा पाहिजे होती. म्हणजे गाई गाई पाहिजे होत्या. त्याच्यामुळे आम्ही ती गोशाळा तिथे केलेली आहे. तर त्याचंच जे शेण गोमूत्र येतं त्याचा जो आम्ही जीवामृत वगैरे बनवतो त्यानेच आम्ही जे आमच्या पिकांना ते देतो. आणि ते जे धान्य होतं तेच धान्य आम्ही आमच्या हॉटेलसाठी वापरतो.
वा.
तर आमच्या शेतामध्ये ज्वारी, गहू, बाजरी, एक तीन हजार वर्षापूर्वीचा एक गहू आहे, पैगंबरी गहू आहे तो. आणि आमचं धान्य सगळंच, भाज्या पण आमच्या असतात. कान आमचा एक कांदा जवळजवळ एक किलोचा झाला होता यावर्षी.
अरे बाप
एक लसूण, कांदा, सगळ्या भाज्या, पेरू. आणि तिथे गेले की मी स्वतः रस्त्यावर उभं राहून विकते पण. मला हो हो मला कधीच कोणत्याच गोष्टीची लाज नाही वाटली.
अरे बापरे.
नाही, कारण मालक जेव्हा स्वतः तिथे कष्ट करतो ना, तर तेव्हाच ते स्टाफला पण वाटतं, अरे नाही आपला मालक काम करतो आणि मग आपण पण करायला पाहिजे.
हां, आपण हे करायला हवं.
खूप भेटलं.
तुमचे स्टाफ, तुमचा स्टाफ आणि शेफ ह्यांच्याबद्दल आम्हाला सांगाल थोडं.
हो. हां, माझं स्टाफ जवळ आता तीस बत्तीस लोकं आहेत माझ्याकडे.
अ, काही नेपाळी आहेत, काही महाराष्ट्रीयन आहेत, काही बँगलोरचा पण स्टाफ आहे. तर माझं मला स्टाफ खूप चांगला भेटलेला आहे आणि त्यांच्या भरोश्यावर मी सगळं तिथे टाकून मी इथे येते. अ, म्हणजे मी निश्चिंत असते. तर माझे सगळेच लोकं, काही आमच्या तांड्यातले मुलं आहेत का, अं, अगोदर असं वाटायचं की आपल्या गावासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. मग आमच्या पेट्रोल पंपवर पण माझ्या तांड्यातला स्टाफ आहे, बराच आहे. म्हणजे गावातले आमच्याकडे पंचवीस तीस लोकं तरी आहेत, अ, आम्ही त्यांना पेमेंट देतो. त्याच्यामुळे अ, अ, म्हणजे मलाही खूप चांगलं वाटतं की आपण अ, तिथल्या मुलांना पुण्याला न जाता आपल्या तिथे आपण सगळं त्यांना अवेलेबल करून देऊ शकतो.
करून देतोय.
हो.
आणि तुमचं रेस्टॉरंट तुम्ही म्हणालात माजलगावला आणि तुमचं राहणं बुलढाणा, मग हे मॅनेज कसं केलं जातं?
हां. नाही, मी अ, तीन दिवस इकडे असते. म्हणजे याच्या मागे तर म माझे मिस्टर डॉक्टर गणेश राठोड यांचा सपोर्ट आहे, खूप मोठा सपोर्ट आहे आणि त्या सपोर्टशिवाय आपण काहीच नाही करू शकत.
बरं. किती वर्षांपासून आहात तुम्ही या व्यवसायात?
हां. अ, आता मी दोन वर्षापूर्वी माझ्या इनॉग्रेशन झालं आणि एक अ, म्हणजे माझे ज्या दिवशी पूजा होती रेस्टॉरंटची, तर त्या दिवशी माझ्या लहान मुलाचा म्हणजे अ, खूप मोठा ॲक्सिडेंट झाला होता.
ताई, जास्तीत जास्त किती लोकांचा स्वयंपाक तुम्ही केला?
असं तर पाच हजार लोकांचंही करू शकते, पण मी माझ्या सासूबाई आणि सासऱ्यांची अ, ॲनिव्हर्सरी होती, तर आम्ही आणि माझ्या टीमने आम्ही अ, दोन हजार लोकांचा स्वयंपाक केला होता. त्याच्यामध्ये तीन चार स्वीट होते आणि बरेच पदार्थ होते आणि अ, तांड्यामध्ये बनवलं होतं ते सगळं. तर ते अ, खूप छान अ, खुश झाले होते सगळे. माझे सासरे खूप खुश झाले होते, की माझ्या सुनेने इतका छान प्रोग्राम केला म्हणून.
तुम्हाला आम्ही अन्नपूर्णा म्हटलेलंच आहे, तर एक स्पेशालिटी तुमची सांगा की हा पदार्थ मी खूप छान बनवते.
हां. हां, तर मी नॉनव्हेज खूप छान बनवते आणि तसं मी व्हेज पण खूप छान बनवते. माझं एक जिंजर चिकन म्हणून आहे एक नॉनव्हेजचं. जिंजर चिकन, परत बटर चिकन, चिकन बिर्याणी आणि मेनी मोर आणखीन बरेच आहेत ते.
सरांना काय आवडतं?
अ, सरांना सगळंच आवडतं म्हणून ते रोज जिम करतात. <laughs> वजन वाढतं म्हणून ते आता काल मी गुजिया केल्या होत्या, त्यांना खूप आवडलं आणि प्रत्येकाला ते न्याय देतात. एक घास तरी ते खातात, टेस्ट कसं झालं. कारण अ, आपल्याला हे पण पाहिजे ना, की टेस्ट कशी झाली.
कशी झाली?
तर ते अ, अभिप्राय पाहिजे.
अभिप्राय सुद्धा हवा असतो.
मग ते कधी हां.
तुमच्या गुजियांबद्दल ऐकलंय, तर साधारण आपण त्याला गुजिया म्हणतो, पण तुम्ही जो पदार्थ करताय त्याला लाजवाब गुजिया म्हणतात, तर त्याचं नामकरण कसं झालंय?
हां. हां. हो, त्याला एक हो, हो, हो. त्याचं एक छोटीशी स्टोरी आहे त्याच्यामागे. माझी मैत्रीण आहे डॉक्टर वाघमारे मॅडम आहे इथे. तर त्यांनी मला एक ऑर्डर केली होती अ, आणि मग मी त्यांना ते खूप छान पॅकिंग वगैरे करून पाठवलं आणि पहिली ऑर्डर मला त्यांचीच होती इथे. तर त्यांना पाठवलं आणि त्यांनी मग ते खूप छान व्हिडिओ करून पाठवला, की लाजवाब गुजिया म्हणून. मग ते लाजवाब गुजिया झालं ते. <chuckles> हां, ते झालं आणि आता अ, बरेच जण मला ऑर्डर अ, करतात, तर ते लाजवाब गुजिया दे असंच म्हणतात.
सगळीकडे स्प्रेड झालंय लाजवाब. अरे, वा,
तर म्हणजे आणि टेस्ट पण छान आहे त्याची. अ, तर चांगला पदार्थ हो.
ती घेऊच आम्ही. <laughs> ताई, ही कुकिंगची आवड तुम्हाला जी आहे ती अगदी लहानपणापासून होती?
हां, कुकिंगची लहानपणापासून होती. अ, नंतर अ, थोडंसं अकरावी बारावीच्या वेळेस असं वाटायचं नाही आपण वेगळं आणखीन काहीतरी करावं. मग अ, तेव्हा मी एक शिवण क्लास लावला होता, की नाही आपण शिवण क्लास करू आपण आणि फॅशन डिझायनिंग वगैरे काहीतरी करू. पण शिवण क्लासला पहिल्याच दिवशी गेले तर हात चालायचा तर पाय नाही चालायचा. पाय चालायचा तर हात नाही चालायचा. मग ते सोडून दिलं मी. परत मी पेंटिंग खूप चांगली करायचे. पेंटिंग क्लासेस घ्यायचे लग्नाच्या अगोदर. तर मला त्याच्यात पण वाटलं करावं काहीतरी, पण एक दोन एक्झिबिशन केले फक्त, नंतर मग त्याच्यामध्ये काही मी केलं नाही. पण म्हणजे नेहमी मी कुकिंग जास्त करत आलेले ते.
आंतरिक इच्छा तीच असेल कुकिंगची.
हां. हो, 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 हो.
<laughs> रेस्टॉरंटचं नाव काय म्हणालात?
बळीराज रेस्टॉरंट.
माजलगाव.
हां, बळीराज रेस्टॉरंट, छोटेवाडी, रामनगर म्हणून आहे आणि तालुका माजलगाव येतो, जिल्हा बीड.
अच्छा.
हं.
आणि रेस्टॉरंटमध्ये म्हणजे खाद्य संस्कृतीसोबत वाचन संस्कृती सुद्धा ह्या जपतात, तर त्या कशा प्रकारे हे आपण ऐकूया.
हां. अ, मला स्वतःलाच वाचनाची खूप आवड आहे. म्हणजे मी अ, न प्रवासात पण माझ्या गाडीमध्ये दोन तीन पुस्तकं असतात. त्याच्यामुळे मला अ, वाचन म्हणजे एक आपल्याला मेडिटेशन आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की आणि माझ्या रेस्टॉरंटमध्ये बरेच चहा पिण्यासाठी खूप जण येतात. तर त्याच्यासाठी मी अ, एक असा कॉर्नर केलेला आहे. तिथे मी अ, वपू काळेपासून म्हणजे खूप जणांची असे पुस्तकं आहेत त्याच्यामध्ये. तर ते एक लायब्ररी टाईप असं केलेलं आहे आणि आता मोठ्या प्रमाणात करायचं आहे मला. तर ते आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये आमचे कस्टमर वाचू शकतात, त्यांच्यासाठी केलेलं आहे. आणि आता आम्ही आमच्या स्टाफसाठी आणि आमच्या आजूबाजूचे आमचे जे खेडे आहेत तिथल्या मुलांसाठी आम्ही एक व्यायामशाळा करायचं आहे. तर ते आम्ही कोणताही चार्ज न घेता आम्ही करणार आहे ते.
सरांचा जेव्हा फोन येतो, माझे दहा ते पंधरा मित्र जेवायला येणार आहे, अशा वेळी तुमची रिएक्शन काय असते?
हां. रिएक्शन तर कारण मला आवडतं कुकिंग त्याच्यामुळे, पण असं वाटतं तर इतक्या कमी वेळामध्ये आपण कसं करणार एवढं एवढं फास्ट. पण माझ्या नवऱ्याला वाटतं की माझी बायको करते. <laughs> त्याच्यामुळे ते ते रात्री दहालाही बोलू शकतात, अकरालाही, कधी नऊला, कधी सातला. त्याच्यामुळे मी मी एकदम आनंदाने करते. कारण मला मला वाटतं आपण कोणती पण रेसिपी काही पण करू तर आपण जेवढं आनंदाने करू तेवढा तो पदार्थ चांगला होतो.
आणि कमी वेळात कसं साध्य करता?
हां. मी माझं जे चार शेगड्या आहेत, चारही शेगड्या माझ्या चालू असतात आणि मग कुशाचं किचन चालू असतं.
<laughs> आज हे सर्व यश दिसतंय ताई, पण काही अडचणी असतीलच की?
प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कमी असतात, कोणाच्या जास्त असतात, पण माझ्या आयुष्यामध्ये जास्त आहे असं वाटतं मला. म्हणजे माझ्या अडचणी संपतच नाही आहेत. पण तरी मी त्यातून मार्ग काढून पुढे जाते. कारण आता पंधरा वर्षापूर्वी माझा माझ्या भावाची डेथ झाली. म्हणजे ते दुःख पचवणं खूप अवघड होतं माझ्यासाठी. मग मी फक्त याला मला कुकिंग म्हणून मी एक मेडिटेशनचा वापर केला, म्हणजे की मला मी रिकामी असली की मला ते खूप त्रास व्हायचा सगळ्या गोष्टीचा. मग मी कुकिंग करायचे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये माझा वेळ, परत मी पेंटिंग खूप छान करायचे अगोदर. तर मला मला असं वाटतं की प्रत्येकाने प्रत्येकाच्या आयुष्यात येतं हे असे दुःखाचे प्रसंग येतात, आनंदाचे प्रसंग येतात. पण आनंदाचे प्रसंग थोड्या वेळासाठी येतात, दुःखाचे जास्त येतात असं वाटतं मला. नंतर माझ्या आईची डेथ झाली. काही दिवस वर्षानंतर आता कोविडमध्ये माझ्या लहान बहिणीची डेथ झाली आणि माझ्या मुलाचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला. तर हे सगळं एक दुःख गेलं की मला असं वाटायचं संपलं आता, आता काहीतरी आपल्या आयुष्यात चांगलं घडेल. पण चांगलं घडणार असं वाटतं तर तेव्हा लगेच काहीतरी असं वाईट घडायचं. मग पण हे सगळं आपण मेंटली आपण स्ट्रॉंग पाहिजे याच्यासाठी. आपले आयुष्यात जे दुःख येतात ना, कारण आपल्या जवळच्या व्यक्ती जातात तर ते खूप मोठं दुःख असतं आपल्यासाठी. आणि ते सगळं बाजूला करून आपण एक काही वाचन, मनन, चिंतन, काहीतरी असं आपले जे आवडते छंद आहे याच्यामध्ये मन गुंतवून त्याच्यातून बाहेर पडायला पाहिजे, मला असं वाटतं.
मंडळी, खाण्याची आवड जपावी, पण ती किती हो? ताईंकडे आल्यावर कळलं की तीन किचन आहेत. कसं काय?
हो, माझं एक ब्रेकफास्ट आणि चहासाठी किचन आहे. परत एक माझं टेरेसवर किचन आहे. एक किचन माझ्या सुनेसाठी बनवलेलं आहे की मी तिला माझ्याकडून किचन गिफ्ट देते. <laughs> सगळे सोनं चांदी हे देतात तर मला किचन द्यायचं आहे. कारण आपलं किचन समृद्ध असलं, घरातली गृहलक्ष्मी जर तिथून तिचा वास असला घरामध्ये तर सगळं घर असं समृद्ध असतं.
ताई, नवरात्र उत्सव सुरू आहे, जिकडे तिकडे आनंदाचं वातावरण आहे अगदी. तर आता आमच्या या सख्यांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
मी एवढंच म्हणेल की मा माझ्याही आयुष्यामध्ये खूप संकटं आली. खूप खडतर प्रवास होता माझा आत्तापर्यंतचा. पण या सगळ्यांवरती मात करून मी मी रडत बसले नाही की मी माघार नाही घेतली. कारण एक वेळ अशी आली होती की मला सगळं माझं हॉटेल बंद करायची वेळ आलेली होती. पण मी खूप असं स्ट्रॉंगली सगळं फेस केलं, सगळे जे संकटं आलेले होते. आणि प्रत्येक स्त्रीमध्ये एक ते एक ऊर्जा असते की आपण मनात आणलं तर काही पण करू शकतो. म्हणजे आपल्यामध्ये तेवढा स्टॅमिना, एखादा असं काही लॉस फेस करायची आपल्यामध्ये ताकद असते. मला वाटतं पुरुषांपेक्षा आपण जास्त जास्त व्यवस्थित आपण स्ट्रॉंगली ते आपण फेस करू शकतो सगळं.
स्ट्रॉंग असतो.
आणि आपण रडत बसलो तर समाज आपल्याला रडवतोच. त्याच्यामुळे आपण हसत प्रत्येक संकटावर मात करून पुढे जायला पाहिजे. आणि प्रत्येक स्त्री करू शकतो. तेव्हा तुम्ही प्रत्येकजण काहीतरी करा. प्रत्येकामध्ये कलागुण असतो, फक्त ते सुप्त गुण असतात, ओळखता येत नाही. जे आवडतं ते करा की आता मी हे केलं तर मला कोणी नावं ठेवेल, कोणी हसेल, याचा विचार न करता तुम्ही ते करू नका. म्हणजे पुढे जा तुम्ही, सगळं सगळ्या लोकांचा विचार न करता तुम्ही स्वतःसाठी जगा. कारण आपण लहानपणापासून आईवडिलांसाठी जगतो, नवऱ्यासाठी जगतो, मुलांसाठी जगतो, सासूसासऱ्यांसाठी जगतो, पण आपण स्वतःसाठी नाही जगत. तर स्वतःसाठी जगा आणि स्वतःसाठी काहीतरी करा, कारण आप आपण एक वेळ अशी येते की आपली मुलं त्यांच्या स्वतःच्या संसारामध्ये बिझी असतात आणि त्यावेळेस आपल्याला आपलं आपण जे करतो त्याच्यामध्ये आपण बिझी असलो की आपल्याला कशाचीच गरज नाही वाटत. तर मला वाटतं की प्रत्येकाने करावं, करिअर करावं. मी माझं आता आता हा पन्नासावा बड्डे येतो, तर मला पन्नास वर्ष लागले माझं माझं करिअर आणि माझं स्वप्न साकार करायला. मला तर अगोदर वाटायचं की मला एक टपरी टाकून दिली तरी ती पण मी खूप चांगली चालवेल, पण मला माझ्या म्हणजे डॉक्टर साहेबांचा मला खूप सपोर्ट होता. शहाजहानने मुमताजसाठी ताजमहाल बांधला, पण डॉक्टर साहेबांनी मी जिवंत असतानाच माझं स्वप्न पूर्ण केलं आणि मला ताजमहालासारखंच मला बळीराज रेस्टॉरंट मला करून दिलं आणि माझं स्वप्न पूर्ण केलं. आणि आम्ही नेक्स्ट एक बळीराज रेस्टॉरंटची इथे एक आउटलेट सुरू करतो आहे. लवकरच तुमच्या सेवेमध्ये म्हणजे बुलढाणेकरांच्या सेवेमध्ये आम्ही एक नवीन रेस्टॉरंट बळीराज रेस्टॉरंट घेऊन येत आहे.
आज आमच्या या नवदुर्गेचा सन्मान करतायत सौभाग्यवती स्वातीताई कन्हेर पाटील आणि सौभाग्यवती सुचेताताई बराटे हळदी कुंकवाच्या लेण्याने आणि मानाच्या सुंदर अशा पैठणीने. आमच्या वसुंधरा नागरी सहकारी पतसंस्थेकडून या नवदुर्गेला भावी वाटचालीस भरभरून शुभेच्छा आणि त्यांच्या कार्याला आमचा मानाचा मुजरा.